नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची kyc कोणत्या महिलांनी करू नये आणि लाडकी बहीण योजनेचा जो पुढील हप्ता आहे तो kyc झाल्यानंतर येईल की kyc करण्या अगोदर येईल आणि इतरही जे काही प्रश्न आहेत, जसे की काही लोकांना वाटतंय की kyc सध्या करू नये, बायोमेट्रिक पद्धतीनं kyc सुरू होणार आहे, असे वेगवेगळे जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा जो पहिला मुद्दा आहे की kyc कुणी करायची नाहीये. तर पहिल्यांदा ध्यानात घ्या, ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये आहेत किंवा एखाद्या महिलेचा नवरा सरकारी नोकरीमध्ये असेल आणि त्यांनी जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असेल, अशा महिला ज्यांना माहीत आहे की आपण या योजनेसाठी पात्र नाही, आपण इन्कम टॅक्स भरतोय, आपण सरकारी नोकरीमध्ये आहोत, तरी पण जर लाभ घेतला असेल तर आता चूप बसा, चुडू चूप, kyc करायची नाही, काहीच करायचं नाही. झाकली मूठ सव्वा लाखाची. कारण होईल काय बघा, जर तुम्ही आता kyc केली तर तुमच्या आधार कार्डवरून किंवा तुमच्या पतीच्या आधार कार्डवरून ही गोष्ट निष्पन्न होते की तुम्ही सरकारी नोकरीमध्ये आहात किंवा तुम्ही इन्कम टॅक्स भरता आहात. मग आता तुम्ही पात्र नसताना लाभ जर घेतला असेल तर तुमच्याकडून वसुली होऊ शकते. त्यामुळे ही गोष्ट ध्यानात ठेवायची आहे. आता काही लोक म्हणतील की आम्ही इन्कम टॅक्स भरतोय पण झिरो भरतोय, तर तुम्ही kyc करू शकता, काही हरकत नाही. शक्यतो तुम्हाला कोणी पैसे वापस मागणार नाही. परंतु जे लोक सरकारी, ज्या महिला स्वतः सरकारी नोकरीत असताना देखील लाभ घेतला असेल तर अशा महिलांकडून नक्की वसुली होईल, त्यामुळे त्यांनी शांत बसावं. आणि जो दुसरा मुद्दा आहे की काही लोक म्हणतात की सध्या kyc करू नका कारण बायोमेट्रिक पद्धती येणार आहे, अंगठा ठेवून kyc करावी लागणार आहे. तर हो, kyc करावी लागणारच आहे. आता सध्या जर तुमची kyc होत असेल तर ओ टी पीद्वारे तुम्ही kyc करून घ्या, तुम्हाला डायरेक्ट पुढच्या वर्षी kyc करावी लागेल. परंतु ज्या महिलांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही अशा लोकांसाठी लवकरच एक नवीन अपडेट येईल ज्यामध्ये तुम्हाला बायोमेट्रिक पद्धतीनं kyc करावं लागेल. आणि ही बायोमेट्रिक पद्धतीने जी kyc असेल ती तुम्हाला घरबसल्या करता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला कुठलाही ग्रामपंचायतमध्ये आपले सरकार सेवा केंद्र असेल, सी एस सी सेंटर असेल किंवा अंगणवाडी सेविका असेल, अशा ठिकाणी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. परंतु कोणत्या परिस्थितीमध्ये, ज्यावेळेस तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल. आता ज्या ज्या महिलांचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाहीये त्यांनी kyc करण्यात कशी करायची, सरळ आहे. तुम्ही एकदा अगोदर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करा आणि नंतर kyc करा. सध्या kyc सुरू आहे, फक्त वेबसाईटवर थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे बऱ्याचदा ओ टी पी जात नाही, काही वेळेस मोबाईलवर ओ टी पी येतो परंतु वेबसाईटवरती तुम्हाला त्या ठिकाणी एरर दाखवतोय. असे वेगवेगळे प्रॉब्लेम सध्या सुरू आहे कारण नवीनच ही प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि वेबसाईटवरती लोड असल्यामुळं kyc होत नाहीये लोकांकडून. तर तुम्ही त्यासाठी काय करा, पहाटे किंवा रात्री ट्राय करू शकता, ज्यामुळे तुमची kyc होईल. आता जो पुढचा मुद्दा आहे की काही महिलांनी, खूप महिलांनी कमेंटमध्ये विचारलेला आहे की आमचे पती वारलेले आहेत किंवा एखादी महिला अविवाहित आहे पण तिचे वडील देखील वारलेले आहेत. आता त्या ठिकाणी जे दुसरं आधार कार्ड मागितलं जाय मागितलेलं आहे पतीचं किंवा वडिलाचं, तर अशा विधवा महिलांनी असतील किंवा ज्या महिलांचे वडील नाही आहेत अशा महिलांनी कोणाचा आधार नंबर टाकायचा.
तर त्या महिलांनी सध्या चिंता करण्याची गरज नाही आहे. ज्यावेळेस हे पर्याय उपलब्ध होतील kyc विधवा महिलांसाठी किंवा इतर जे काही ज्यांचे ज्या महिलांना वडील नाही आहेत, तर अशा सर्वांसाठी एक नवीन पर्याय त्या ठिकाणी वेबसाईटवरती उपलब्ध होईल. तोपर्यंत वाट बघा. बघा, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा अर्ज ज्यावेळेस भरला त्याच वेळेस तुम्ही दाखवलं असेल की विधवा आहात की नाही, किंवा एवढ्या वर्षभरामध्ये एखादी महिला विधवा झाली असेल तर त्या महिलेने आता कोणाचा आधार नंबर टाकायचा हा प्रश्न या ठिकाणी उपलब्ध उपस्थित होतो. परंतु अशा महिलांनी चिंता करण्याची गरज नाहीये. त्या ठिकाणी लवकरच वेबसाईटवरती असे पर्याय उपलब्ध होतील की तुम्ही कोणाचा तरी पालकाचं किंवा इतर कोणाचं किंवा फक्त तुमच्याच आधार कार्डवरून तुम्ही kyc सबमिट करू शकता. अशा पद्धतीचे पर्याय उपलब्ध होतील. त्यामुळे जोपर्यंत हे पर्याय उपलब्ध होत नाही तोपर्यंत अशा महिलांनी kyc करू नये. आणि जो महत्त्वाचा मुद्दा आहे की आता जो पुढचा हप्ता येणार आहे तो kyc केल्यानंतर येईल की kyc करण्यापूर्वीच येईल. तर बघा, याबद्दल एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आता दिवाळीपूर्वी कदाचित महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो येऊ शकतो, परंतु कोणत्या महिलांच्या खात्यात येईल? कदाचित तो ज्या ज्या महिलांनी kyc केली त्या सर्व महिलांच्या खात्यात येईल, परंतु ज्या महिलांनी kyc केलेली नसेल तर त्या महिलांना एखाद्या वेळेस थांबवलं जाऊ शकतं किंवा त्यांचा हप्ता पुढील तुमची जी काय जेव्हा kyc प्रक्रिया पूर्ण होईल कदाचित त्यानंतर तुमचा हप्ता येऊ शकतो, किंवा कदाचित असंही होऊ शकतं की यावेळेस सप्टेंबरचा हप्ता सर्व महिलांना देखील येऊ शकतो दिवाळीच्या पूर्वी. kyc जी अट आहे ती कदाचित पुढच्या हप्त्यापासून लागू केली जाऊ शकते. त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही ध्यानात ठेवायच्या आहे आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.